पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा रद्द झाल्याने सोलापूर विमानतळाचं गुरुवारी होणारं लोकार्पण पुढं ढकलण्यात आलं आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी पुण्याच्या दौऱ्यावर येणार होते. या दौऱ्यात ते पुण्यातील विविध विकास कामांसह सोलापूर विमानतळाचं लोकार्पण देखील ऑनलाईन करणार होते. दरम्यान पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी सुरू असून गुरुवारी देखील जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला होता. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा रद्द झाला. त्यामुळं सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील पुढं ढकलण्यात आलं आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनानं गेल्या काही दिवसांपासून या उद्घाटन सोहळ्यासाठी विशेष तयारी केली होती. मात्र अचानक मोदी यांचा दौराच रद्द झाल्यानं आता पुन्हा मोदी कधी महाराष्ट्र राज्यात येतील तेव्हाच सोलापूर विमानतळाचं लोकार्पण होणार आहे. त्यामुळं सोलापूरकरांना विमानसेवेसाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे.